channat गाव आणि channat waterfall ही दोन्ही ठिकाणं कोकणातील निसर्गरम्य सौंदर्याचं उत्तम उदाहरण आहे. channat गाव हे एक शांत सह्याद्रीच्या कुशीत वसलेले सुंदर गाव आहे. हे गाव Raigad जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात वसलेले आहे. येथील प्रमुख जीवनशैली शेतीवर आधारित आहे. भात, नाचणी ही पिके प्रामुख्याने घेतली जातात. channat waterfall हा पावसाळ्यात उगम पावणारा एक सुंदर धबधबा आहे, जो स्थानिक व पर्यटक दोघांनाही आकर्षित करतो. हा धबधबा घनदाट जंगलात आहे, ज्यामुळे इथे Traking चा अनुभवही थरारक होतो. पावसाळ्यात इथला परिसर हिरवागार होतो. धबधब्याचं पाणी थेट सह्याद्रीच्या कड्यावरून कोसळतो व त्याचा आवाजही निसर्गाशी एकरूप होतो.
बघा मस्त असं एन्जॉय करतायत. मग पोहे तरी घे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण आहे ना channat waterfall पाहणार आहोत, जे पण मुंबई टू channat waterfall असं पण आपण मध्येच ट्रॅव्हलिंगचा एक ब्लॉग शूट केला होता, तो पण तुम्ही पाहिला असेल. तर आता पण आहे ना आपण channat ते channat waterfall आपण प्रवास करणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवतो आपला waterfall कसा आहे आणि काय आहे ते, कारण आपल्या ऑफिसचा स्टाफ आलेला आहे पूर्ण आठ जण आपण आहोत आणि त्याच्यासोबत शिवा, झांजू, संकल्प आणि साक्षी हे पण सोबत आलेत आणि आपण त्यांना घेऊन चाललो आहे. तर तुम्हाला दाखवतो आता पुढे थोड्याच वेळात की आपल्याला किती अंतर लागणार आहे. आपल्याला जवळजवळ इथून आता सर्व कसं नवीन आलेत ना मुलं, तर त्याच्यामुळे कदाचित एका तास लागेल आपल्या गावातून. तर हे पहिलं हे व्ह्यू बघा इकडे एकदा पाठीमागे, हे बघा कसं मस्त असं व्ह्यू आहे. आणि हा आपल्या इकडे खाली आहे ते गाव आहे खाली, हे आपलं गाव आहे खाली, पाहू शकता. व्ह्यू बघा कसं एकदम भारी आहे, मस्त व्ह्यू दिसतंय. आणि हे बघा सर्व हे आपले ऑफिसचे पोरं पुढे चाललेत.
पक्ष्यांचे कॉल्स तुम्हाला ऐकायला येत असतील. आणि जर का मित्रांनो तुम्ही channat waterfall ला येत असाल ना तर फक्त एक waterfall न पाहता तुम्हाला अजून इथे दोन तीन ऑप्शन आहेत अजून दुसरे पण, जसं की तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहेत. कारण आता आपण पहिलं channat waterfall ला जे वरती फेमस झाले तिथे चाललो आहे, त्याच्यानंतर ना खाली एक कोंडीवरचा धबधबा आहे तिथे पण दाखवणार आहे. आणि एक त्याच्या साईडला एक व्ह्यूसाठी एकदम भारी असं पॉईंट आहे, जर तिथं जाणं झालं शक्य तर तेही दाखवेन, नाही झालं तर आपल्याकडे आधीचं एक शूट आहे ते मी तुम्हाला दाखवेल साईडला. आणि त्याच्यानंतर ना एक गावामध्ये जी एंट्री होते ना आपली सुरुवातीला, जिथून चढण सुरुवात होते, तर त्याच्या बाजूला एक लोखंडी पूल आहे. त्या पूल क्रॉस करून जर आपण गेलो ना पुढे तर त्याच्या पुढे पण एक मस्त असा waterfall आहे, तोही तुम्हाला मी दाखवणार आहे याच ब्लॉगमध्ये किंवा याच्यापेक्षा वेगळा ब्लॉग बनेल त्याच्यामध्ये. तर चला तुम्हाला दाखवतो पुढे, कंटिन्यू पहा मित्रांनो. आणि तुम्हाला आपले सर्व मित्रांची ओळख करून देतो. हा सर्व आपल्या ऑफिसचा स्टाफ आहे. आणि जर तुम्हाला जर यायचं असेल ना तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता, आपल्याकडे जेवणा बिवणाची सर्व सोय होईल. चला तर. आणि बघा हे आमचं मंदिर आहे पालातलं, इकडे मंदिर आहे उजव्या साईडला आणि हे सरळ रस्ता गेला आहे. आणि तुम्हाला या रस्ता समजायचा असेल ना तर इथे लॅ लँडमार्क म्हणून मध्ये मध्ये फ्लॅग लावलेले आहेत, झेंडे भगव्या कलरचे असे लावले आहेत पुढे वाटे आणि पुढेपर्यंत शेवटपर्यंत, तर पाहू शकता तुम्ही ते.
निसर्गाचा आनंद घेत करवंद खात खात आमचा प्रवास धबधब्याच्या दिशेने चालू होता.
चला आपली सर्व मंडळी येते पुढे.
हाय हाय हे सावकार. Hi guys. Hi guys.
हे पूर्ण आपल्या ऑफिसचा स्टाफ आहे.
हॅलो. अरे या तुम्ही पण या.
या waterfall ला भेट देत असाल तर स्थानिक मार्गदर्शक घेणे महत्त्वाचे ठरेल. अशा ठिकाणी प्लास्टिक न वापरणं आणि परिसर स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. जर का तुम्ही रेल्वेने येत असाल तर माणगाव हे रेल्वे स्टेशन जवळचं स्थानक आहे. तसेच रस्त्याने येत असाल म्हणजेच मुंबई गोवा महामार्गाने येत असाल तर माणगाव निजामपूर मार्गे channat गावी पोचता येते. तसेच पुण्यावरून येत असाल तर निजामपूर मार्गे चन्नाटला पोचता येते.
तर मित्रांनो, आपण आता आहे ना अर्ध्या वाटेमध्ये पोहोचलो आहे. आता बघूया अजून आपल्याला पुढे किती टाईम लागतो आहे. आणि मेन टप्पा आहे ना, मेन नदीचा जो मेन टप्पा येणार आहे तो थोडासा आपल्याला डिफिकल्ट होईल, कारण सर्व मुंबईवरून आलेले आहेत, तर त्यांना सर्वांना चालायला जमेल की नाही माहीत नाही. काही आपले आहेत ते गावातले, त्यांना चालता येईल, पण जे मुंबईला राहिलेले आहेत दोघे तिघे आपले कंटिन्यू, त्यांना वाटत नाही लवकर पुढे जातील. तर पण बघूया आपण हे कसं पुढे पुढे कसे चालत आहेत ते बघूया आपण. आणि तुम्हाला पूर्ण दाखवतो. हा खूप मस्त होणार आहे, कारण त्यांची खूप मजा येणार आहे आता पुढे जाऊन.
मासं पिल्ल, त्यांचे पिल्ल आम्हाला भेटलेलं पिल्ल होतं, पण काळे मासं.
मासे तुम्ही येत असाल ना तर बघा, असं सर्व ठिकाणी आहे ना वाटेला असे झेंडे लावलेले आहेत, पाहू शकता. मग असं पण सुरुवातीला पण सांगितलं मी की वाटेला पूर्ण झेंडे लावले आहेत. तर हा बघा, एक असं लँडमार्क लावलेले आहे प्रत्येक ठिकाणी. आणि पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो दोन रस्ते होतात पुन्हा. तर एक जातो आपला म्हसोबा कोंडा आहे तिथे जातं, आणि एक सरळ वरती waterfall वर. चला ये पटापट पटापट, कसं मस्त पिकलेत बघा मित्रांनो करवंद. कोयती आणले असते ना मस्त साफ करून गेलो असतं पूर्ण. हे बघ, ही भाजी आहे, हे ही भाजी पेवाची भाजी आहे. हा हा पेवाची भाजी ती, ते झाडाचं नावच आहे पेव. तर मित्रांनो, आपण आहे ना पहिला आता कोंडीवरच्या धबधब्यावर आलोय खाली, जे तुम्हाला बोलतो म्हसोबा कोंड तिथे आलोय. त्याच्यानंतर आता आपण आहे ना वरती जाणार आहोत. तर बघा, हे आपल्या पाठीमागे सर्व आपले मंडळी आले, इकडे पाठीमागे पाहू शकता.
वाव.
पहा इकडे सर्व आलेत. आणि हा आपल्या इकडे पुढे waterfall आहे पुढे कोंडीवरचा.
ए दादू, इथं माकड हगलेला. ए तो बघा. ए, इथं आपण आलेलो.
ए तिकडे वरून ये शिवा, वरती ये, इकडे वरती ये. मित्रांनो, आपण नाही ना इथे आता आंघोळी नाही करणार आहोत, फक्त हे व्ह्यू दाखवण्यासाठी आणि फोटोशूटसाठी आपण इथे घेऊन आलो यांना. मेन आपण वरती आंघोळी करणार आहोत धबधब्याखाली. तर बघा इकडे सर्व बसलेत आता, मस्त कडक झालेत उन्हामध्ये, पाहू शकता हे waterfall साईडला. आणि बाकीचे वरती आहेत. ए शिवा जातोय कुठे?
फोटो काढत बसले तिकडे पाहू शकता. आणि इकडे झांजो शिवा संकल्पावरती बसलेत. हा इकडे अरुण यांचे फोटो काढतोय. तर मित्रांनो आता आपण आहे ना जे फोटो कोंडीवरचं जे फोटो सेशन झालं आपलं, आता आपण चाललो आपल्या मेन स्पॉटवर. म्हणजे हा बघा इकडेच त्या शिवाला घेतलेलं उचलून
मला चालू दे.
रुपेशने घेतले. चालायचंय त्याला, चालायचंय रुपेश. तर बघा आपलं फोटो सेशन करून आपण निघालोय आणि आता आपण चाललोय पुढे. काय काय ते आता ते आपण जे कट मारली नाही तर ले लेप मारलं ना तिथून सरळ वरती जायचंय. तिथून पण होतं ऑप्शन, पण बोलो काट्यातून जायला लागेल म्हणून आपलं बोलो आल्या वाटेन चला परत. चल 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 इकडनं वरून ये, वरून ये.
Connected.
थांब, इथून आहे का जायला? थांब मला बघू दे, नाही तर वरून जायला लागेल. नको वरूनच चल, इकडनं वरून ये. इथून इथून ये. इथून पण जायचं, पण ते आता थोडंसं हे झालंय, लोड झालंय.
हाय.
तर वरून जायला कशाला पाय सरतील, इथून जायला लागेल.
ए शिवा नीट ये.
काय आलं? ए राहू दे, राहू दे, चल ये.
वा पांड्या.
थांब थांब आलो बघू दे. जायचं असतं तिथून नाही काय रे? थांब इथनं कडन ये, इथून ये, इथून कडन चल, इथून कडन ये.
अरे तू कुठं आहे?
हा ये तू ये, ये इथनं ये झांजू तिथनं.
इतना या इतना
हा साक्षी तिच्या पाठवून ये झांजू.
माझा पाय अडकला. बाबा कुठे राहता
ह्या दगडावर चाललोय मोठ्या.
का?
का आता कुठून यायचा?
झांजू असते ये, वरून ये, त्या साईडने, त्या साईडने वरून ये.
ससे कालू कालू नाचो नाचो दिजा.
थांब थांब थांब, ये दे थांब. हा टाक उडी. हा चल.
मामा त्याने रस्ता केला.
रस्ता केला इथे. अरे ते झाड पडलंय ना, पहिला रस्ताच होता तो. ए चल साक्षी पटकन पुढे. झांजू सँडल निघालेत. चल पुढे लाव, चल पुढे लाव, चल. ए खाली खाली उतर दिलराज, खाली खाली. अरुण चल, अरुण चला, मी पुढे घेतो तुम्हाला या पाठीवर. हा खाली झांजू या खाली.
रांजू दीदी खालती. समुंदर समुंदर.
हे बघा इकडे आपल्या पाठी आलेत.
ए गेलो बाबा उतरा उठ. पाती ताती धूम खालो पाटा.
चला
बाबा माझ्या अजून पाय गार नाही झालं.
तुझे पाय काय कसे होतील? तू भिजलेस, तू भिजलेस थोडी, मग पाय कसे गार होतील तुझे?
काय नाही मला पाण्यात थोड्या मला पाण्यात टाक पाय टाकू द्या.
ए, ए इकडे ये, इकडे ये दिलराज, इकडे इकडे ये, या साईडला ये. तिकडे नको जाऊ.
ओ मला पाण्यात पाय पाय टाकायचे.
शंकर खाली ये, ते खाली वरती खोला, खालून ये.
बाबानं पाय ओ बाबानं मी मग पाण्यात पाय टाकू.
हा हा थांब, नंतर टाक.
कधी नंतर टाकू पाण्यात पाय?
मी तुला नंतर आणतो पाण्यात टाकायला पाय.
पाय कधी टाकू? हो मला पाय टाकायचे पाण्यात.
पाण्यात पाय टाकायचे हाय.
हा
थांब आपण जाऊया
कुठे जाऊया?
पाण्यात पाय टाकायला.
हा दगडीवर उतरा.
आपल्यातले यांना काही मेंबर दमलेत, कारण त्यांना Traking ची सवय नाही ना म्हणून. तर हे बघा, ते इकडे पाठी दोघे जण आहेत, हे पुढे अर्धे गेलेत आणि अर्धे वरती जागेवर पोहोचलेत आपल्या मेन स्पॉटवर. चला थोड्याच वेळात आता आपण देवाचं दर्शन घेणार आहोत तिथं मेन waterfall चं. अरे देवा, पोचलो आपण शिवा.
हम्म.
चला तर आपण मेन स्पॉटवर पोहोचलो इथे.
हा.
हा आपला मेन waterfall आहे, इकडे पाहू शकता. सशिवा उतर खाली आता. तर मित्रांनो आहे ना बघा इकडे सर्व आंघोळी करते, इकडे झांजू आंघोळी करते, इकडे साक्षी हा, इकडे शिवा, आणि हे बघा इकडे आतमध्ये शिरता येत. आणि इकडे आपलं फोटो सेशन करायचं थोडंसं. मित्रांनो आपण आहे ना जवळ जाऊन व्हिडिओ करण्याचा किंवा फोटो शूट करण्याचा प्रयत्न करत होतो, पण जो वरनं waterfall जे पडतं ना ते बघा तुम्हाला पावसा पाण्याचं पूर्ण तूस असे दिसत असेल पुढे पुढे, ते पूर्ण इकडे अंग मोबाईलवर येते, त्याच्यामुळे पूर्ण क्लिअरिटी डाऊन होते, कारण लेन्स आहे ना ते पूर्ण खराब होते. आणि बघा इकडे पुढे मस्त एन्जॉय करते तिकडे पाहू शकता. आणि इकडे शिवा आहे, शिवा पण खूप मस्त असे मजा करतोय. शिवा मजा येते ना? बघा हे सर्व इकडे पाणी पोहतायत. ए झांजू झांजू बघा इकडे मस्त पोहतायत सर्वजण.
ए पाणी, शिवा पाणी येतोय.
चल बाबा, तू पडशील पाठी. अरे खेकडे येतील बाहेर, वाचू नको.
हे इकडे सर्व ना खेकडे बाहेर काढण्यासाठी दगड वाजवत आहेत. थोड्या थोड्या खेकडे भेटणार आहेत बाहेर आपल्याला. बघा इकडे फुल एन्जॉय केले मित्रांनो. इथे waterfall पण आपला चांगला जवळच आहे आणि सीन बघा इकडे मस्त दिसतोय. हे बघा इकडे आपला हे waterfall पुढे आणि खूप असं मस्त एन्जॉय केलं इकडे. शिवा ए साक्षी नको चालेल तिथे मग चला, नाही तर मग तिथे या ना, त्या त्याच्यावर करा ना.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो काना कुंजवनात, मुरली वाजवितो काना कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे काना रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच काना तुझ्यासाठी आले वनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात. चल चल. तर मित्रांनो बघा, हे आपण आहे ना स्टोन बॅलन्स केलेला आहे. हे सर्व आहे ना हे झांजोनी केलेलं आहे. हे तिन्ही पण झांजून तू केलेस ना, बघा हे झांजोनी केलेलं आहे. आणि हा चौथा बनवते आणि हा तिकडे बाजूचा आहे तो साक्षीने केलेला आहे. बघा इकडे सर्वांनी असं मस्त बनवलेलं आहे stock balance, rock balance sorry. आणि बघा हे आपण हे मी स्वतः बनवलेलं आहे इकडचा, आणि हा एक साक्षीने पुन्हा बनवलेला आहे पुढे पाहू शकता. हे छोटे छोटे पण बघा कसे मस्त दिसतंय तसे स्टोन बॅलन्स. आणि हे बघा इकडे आपले मस्त एन्जॉय करतायत. हे व्हिडिओ शिवा, ए शिवा, ए शिवा आज बघा मस्त असं एन्जॉय करतायत.
channat गाव हे कोकणच्या सौंदर्याने नटलेलं शांत आणि पारंपरिक जीवनशैली जपणारं गाव आहे. तर channat waterfall हा एक निसर्गप्रेमींसाठी स्वर्गच आहे. Traking, फोटोग्राफी आणि आत्मिक शांततेचा अनुभव घेणं येथे सहज शक्य आहे.
मित्रांनो, जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक व शेअर जरूर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.